नांदगुडे. पहिला बॉल चांगल्या टप्प्यावर पाहायला मिळाला, खोलवर केला होता, समोर खेळण्याचा प्रयत्न होतोय, एक धाव तिकडे मिक्सफील्ड झाली आहे, परंतु बॅकअप चांगलं होतं त्यामुळे बॉल अडला जातोय आणि पहिल्याच बॉलवर 2 धावा घेतल्या गेल्या.
नक्कीच सर, चर्चा झाली होती आणि या मागील मॅच मध्ये जर पाहायला गेलं तर महेश नानगुडेने अगदी मेडन ओव्हर टाकली होती आणि चर्चा झाली होती या मॅच मध्ये देखील कशा पद्धतीने गोलंदाजी राहील, कौतुक करावं लागेल महेश नानगुडेचं. पहिल्या बॉलवरती 2 धावा आल्यात.
आणि खऱ्या अर्थानं ज्यांची वाट आपण पाहत होतो, मगाशीच आपण चर्चा केली, इंटरनॅशनल समालोचक आणि खऱ्या अर्थानं प्रो कबड्डी, प्रो खो खो, प्रो हंडी आणि आज इंटरनॅशनल IPL मध्ये ज्यांचा मराठी आवाजामध्ये आपण समालोचन ऐकतो तो प्राऊड ऑफ इंडिया अर्थातच कुणालजी दाते सर. मी विनंती करेल आपण या व्यासपीठावरती त्यांचं देखील स्वागत करूया. Welcome Kunalji Date sir, आपलं स्वागत आहे निहाल ग्रुप आयोजित महाबळेश्वर चॅम्पियन लीग मध्ये. जाऊयात कॉमेंट्री बॉक्स मध्ये.
यावेळेला धाव मात्र या ठिकाणी एक घेतली आहे, दुसऱ्याही धावेचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. सुपर ओव्हरचा थरार या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि धावसंख्या जर पाहिली तर आता पुढे जाताना पाहायला मिळेल 4 धावा कराव्या लागतील. कुणालजी दाते सर, आपलं हार्दिक स्वागत आणि आपणास अंतिम सामन्याच्या मॅचसाठी आम्हा सगळ्यांना अभिमानास्पद गोष्ट आहे की आमच्यातील एक समालोचक आज IPLच्या फायनलचं समालोचन करणार आहे. अगदी जवळचे समालोचक मित्र आमचे आणि त्यांना देखील खूप साऱ्या शुभेच्छा असतील. परंतु जाऊयात मॅचच्या दिशेने, ज्या ठिकाणी आपण पाहू शकता
नक्कीच 3 बॉलचा खेळ झाला, टीमची धावसंख्या 4 या आकड्यावरती. पुन्हा एकदा सज्ज होतोय महेश. यावेळेस स्विच हिटचा फटका खेळायचा होता, बॉल मात्र अगदी मागील क्षेत्रामध्ये विसावतो आणि तिथे मात्र पाहायला गेलं तर हा पंचांनी डॉट बॉल घोषित केलाय.
वा, चांगली गोलंदाजी या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत महेश नानगुडे. बॉलला फ्लाईट देत आहेत, पहा बॉलला उंची देत आहेत, बॉलला फिरवण्याचा प्रयत्न करतायत आणि मातीची खेळपट्टीवर बॉल जास्त टर्न होतो आणि तेच या ठिकाणी करताना मागील मॅच मध्ये जर पाहिलं तर त्यांनी मेडन ओव्हर केली होती, तेच महेश नानगुडे. हो हो हो, याही वेळेला बॉल फिरलाय, धाव घेण्याचा प्रयत्न, अतिशय वेगात मात्र शूट देखील केला होता, परंतु तिकडे एक धाव घेतली आहे आणि दुसरीचा प्रयत्न त्या ठिकाणी, परंतु काय गोलंदाजी केली आहे महेश नानगुडे यांनी. लेग बायच्या स्वरूपातील धाव जरूर मिळणार एक.
नक्कीच व्यासपीठावरती ज्यांचं नुकतंच आगमन झालंय कुणालजी दाते सर, welcome sir. या स्पर्धेमध्ये महाबळेश्वर चॅम्पियन लीग मध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर आतापर्यंत 5 बॉलचा खेळ झाला आणि टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते 5 या आकड्यावरती. शेवटचा बॉल असेल आणि या शेवटच्या बॉलवरती किती धावा येतील. सुपर ओव्हरचा थरार मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो. एका बाजूला वदन सुपर किंग तर दुसऱ्या बाजूला शार्विल आयुष 11 या दोन संघांमधली ही मॅच मात्र जरूर पाहायला मिळते. शेवटचा बॉल आहे.
महेश नानगुडे चांगली कामगिरी केली, परंतु जरी या ठिकाणी धावांसाठी थोडंसं स्ट्रगल चालू असेल, हा एक बॉल खूप महत्वाचा आहे. जर का या ठिकाणी या बॉलवर एक मोठा फटका आला आणि धावसंख्या कुठेतरी 10च्या आसपास गेली तर मॅच चांगली होऊ शकते आणि त्यामुळे या बॉलवर एक मोठा फटका अपेक्षित आहे. मेरिटवर क्रिकेट खेळण्यावर विश्वास ठेवतात प्रथमेश बेलशेडा आणि त्यांना मात्र एका मोठ्या फटक्याची अपेक्षा देखील असणार संघाला.
या वेळेला आणखीन एक चांगला बॉल, महेश नांदगुडे आपली लेन काही सोडायला तयार नाहीयेत. खूप चांगल्या पद्धतीने गोलंदाजी त्यांनी केली आहे, बॉलला चांगली फिरक दिली, लेगबाईच्या स्वरूपात दिली धाव त्यांना पाहायला मिळाली. म्हणजे काय गोलंदाजी राहिली आहे. एकंदरीत 6 धावा या षटकामध्ये आल्या आणि विजयासाठी जर पाहिलं तर 7 धावांची आवश्यकता आहे दुसऱ्या डावामध्ये, ज्यावेळेला बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये उतरताना पाहायला मिळेल शार्विल आयुष 11. म्हणजे कमी 6 चेंडूच फक्त टाकायचे असतात, त्यामध्ये आपल्याला हे कामगिरी करावी लागते. आणि असं कित्येकदा सर पाहिलंय आपण, कमी धावसंख्येत सुद्धा सुपर ओव्हर रंगलेल्या आहेत आणि तीच अपेक्षा इकडे असेल.
नक्कीच इथे मात्र पाहावं लागेल ते षटक मात्र कोणाकडे दिलं जाईल. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर शार्विल आयुष संघासमोर मात्र अगदी 7 धावांचं आव्हान मात्र समोर ठेवलंय. आणि मी विनंती करेन जास्त वेळ न घेता फिल्डिंग लावून घ्यायचे लगेच. अगदी शार्विल आयुष आपण लगेच जास्त वेळ न घेता फिल्डिंग लावून घ्यायचे. वेळेचा निर्बंध आहे, वेळ ही कोणासाठी थांबलेली नाहीये, त्यामुळे थोडंसं स्पीडअप घ्या. आणि विनंती करेन त्याचबरोबर वदन इंटेरियर्स सुपर किंग आपलं बॅटर देखील लवकरात लवकर पाठवायचे. तर 6 चेंडू 7ची गरज आहे. कोणाकडे मात्र षटक दिलं जाईल? महत्वाचं षटक, जबाबदारीचे षटक. सुपर ओव्हरचा थरार मात्र मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. आपण पाहताय, अनुभवताय निहाल ग्रुप आयोजित ज्यांच्या संकल्पनेतून ही क्रीडा स्पर्धा, अर्थातच अशोक दादा सकपाळ अगदी 10 ओपन आयकॉन पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर 10 पश्चिम महाराष्ट्राचे आयकॉन आणि 10 अगदी KSK महाबळेश्वरचे आयकॉन. अगदी स्वप्नातली क्रीडा स्पर्धा, हे स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम आज खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर अशोक दादा सकपाळ यांनी केलंय. आणि प्रत्येक जण मात्र ही मॅच, ही स्पर्धा पाहण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. अगदी चारी बाजू जर पाहायला गेले ना सर, अगदी प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षकांची गर्दी गर्दी मात्र पाहायला मिळते.
नक्कीच प्रेक्षक या मैदानाची खासियतच आहेत. मग नवी मुंबई Premier league देखील या मैदानावर होते, त्याचबरोबर जर पाहिलं तर धर्मवीर आनंद दिघे चषक सुद्धा या मैदानावर तेवढीच गर्दी पाहायला मिळत असते. आणि आज मी तर म्हणेल या महाबळेश्वर चॅम्पियन्स लीगला सुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि सगळे आतुर आहेत. या मैदानाची आणखीन एक खासियत आहे, चारी बाजूला झाडे असल्या कारणाने झाडांच्या सावलीला सुद्धा प्रेक्षक आनंद घेतात मॅच पाहण्यासाठी. आणि या मैदानात म्हणजे नवी मुंबईमधील जी काही मोजकी मैदानं आहेत जी नेहमी चर्चेत असतात त्यातील हे महत्वाचं क्रीडांगण आहे आणि आज ही स्पर्धा सुद्धा चर्चेत आली आहे. विजेत्याला 2,22,222, उपविजेत्याला 1,11,111, 10 राज्यस्तरीय आयकॉन, 10 जिल्हास्तरीय, 10 KSK Mahabaleshwar icon. तर ही या स्पर्धेची खऱ्या अर्थाने ओळख आहे आणि खऱ्या अर्थाने ही स्पर्धा एक मापदंड तर ठरणारच आहे, कारण अशा प्रकारचे आयोजन येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतीलही, परंतु ही स्पर्धा महत्त्वाची आपल्याला ठरताना पाहायला मिळते. कारण ज्यावेळेला असोसिएशन स्थापन झाल्या आजपासून 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष, त्यावेळेला कोणाला वाटलंही नसेल की अशाही प्रकारच्या स्पर्धा आपल्याला भेटीला येतील, परंतु आज या स्पर्धा भेटीला येत आहेत.
नक्कीच सर, चर्चा होत होती, 3 दिवस झाला, आजचा अंतिम दिवस आहे, 2 दिवस झालं या क्रीडा स्पर्धेचा प्रत्येक जण आनंद घेतोय आणि अगदी या स्पर्धेची चर्चा राहिली होती. परंतु वळूया आता मॅचच्या दिशेने. 6 चेंडू आणि 7 धावांची गरज आणि सलामीची जोडी अर्थातच आपल्याला पाहायला मिळतो निखिल जाधव घाडेपूर या गावचा मात्र सीताराम मात्र पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर नॉन सेकंड एंडला महेश अनुगडे आणि गोलंदाजी ट्रॅकवरती मात्र जबाबदारीचं षटक मात्र हाताळण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतो अर्थातच दत्ता मोहिते सर्जापूर जावली JPL ज्याने मात्र गाजवली होती तो मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय.
दत्ता मोहिते प्रचंड असा अनुभव त्यांच्याकडे आहे आणि आज अनुभवाचा विजय होणार का ते या ठिकाणी पाहावं लागेल, कारण समोर निखिल सारखा दर्जेदार बॅटर सुद्धा आहे. पहिला बॉल जो निखिल यांच्या बॅट मधून आलाय, परंतु तिकडे ट्रॅप होता, अप्पर कट करायला लावलं आणि दत्ता मोहिते पुराणा चावल आहे, अनुभव त्यांच्याकडे आहे आणि निखिल सारखा मोठा मासा गळाला लागला मी म्हणेल. विकेट आली आहे पहिली. मॅच मध्ये रंग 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 भरले गेले.
नक्कीच पहिल्या बॉलवरती अचूक टप्पा हाताळला आणि गोल्डन डकचा शिकार आणि पहिला ब्रेक थ्रू मात्र मिळवून दिलाय. अर्थातच दत्ता मोहिते यांनी कौतुक करायला लागेल ज्या पद्धतीची गोलंदाजी आपल्याला पहिल्या बॉलवरती मात्र पाहायला मिळाली.
आई काळेश्वरीचा आशीर्वाद पाठीशी नेहमी आहे, आई काळेश्वरीचा आशीर्वाद पाठीशी नेहमी आहे. किंग मेकर अशोक दादा सकपाळ त्यांचा नाद कुणी करायचा नाही. किंग मेकर अशोक दादा सकपाळ त्यांचा नाद कुणी करायचा नाही.
तर विकेट येताना पाहायला मिळाली आहे. मॅच आता जर पाहिलं तर इक्वल झाली आहे, जरी धावसंख्या मोठी नव्हती. 7 धावांची आवश्यकता मॅचला जिंकण्यासाठी आहे. लक्ष मोठं नाहीये, परंतु पहिल्याच बॉलवर घेतलेली दत्ता मोहिते यांनी विकेट मॅच मध्ये आता मात्र दोलायमानपणा पाहायला मिळतोय. नवीन बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल होत आहेत. संतोष मगदूम फलंदाजीसाठी येत आहेत. 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. मॅच जिंकण्यासाठी 7 धावांची आवश्यकता. थरार सुपर ओव्हरचा पाहायला मिळतोय. दत्ता मोहिते यांचा अनुभव. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर संतोषलाही चांगली बॅटिंग करावी लागेल. 5 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. हो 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 हो, टप्पा पडला आणि आतमध्ये बॉल गर्रकन वळला. काय बॉल टाकलाय, हातभर बॉल वळवला. नाव दत्ता मोहिते आणि काम असंच फलंदाजांना अडचणीत आणणे.
नक्कीच आखूड टप्प्याचा बॉल होता, दिशा द्यायची होती, परंतु कौतुक करावा लागेल. बीट होतोय त्या ठिकाणी या फलंदाज आणि या दत्ता मोहिते. काय गोलंदाजी, आग ओकणारी गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे आणि अगदी थोडीशी धगधग वाढत चालली आहे. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर आता 4 बॉल शिल्लक आहेत आणि गरज आहे 7 धावांची.
कशा पद्धतीने मात्र कंप्लीट केली जाईल ही धावसंख्या हे मात्र पाहणं अगदी प्रश्नचिन्हच असेल प्रेक्षकांसमोर.
यस, दत्ता मोहिते दबाव निर्माण केलाय. सुरुवातीला सोपं वाटणारं आव्हान आता जरा अवघड वाटू लागलाय, परंतु पाहूया तिकडे मात्र एक धाव घेतली गेली आहे आणि आता स्ट्राईकवर महेश नांदगुडे येत आहेत. या खेळाडूने मागील 2 वर्ष पावसाळी क्रिकेटचा हंगाम तर गाजवलाय, परंतु टेनिस क्रिकेटमध्ये देखील सगळ्यांना दखल घ्यायला लावली असं नाव आहे महेश नांदगुडे. परंतु पहिले तीनही चेंडू जर पाहिले ना सर, दत्ता मोहिते यांनी लाजवाब टाकलेत. निखिल यांना थोडासा आखूड टप्प्याचाच टाकला होता, आतमध्ये येणारा बॉलला बाउन्स होता, त्यामुळे निखिल अप्पर कट खेळायला गेले, तिकडे खेळाडू तैनात होते. त्यानंतर बॉलला उंची दिली, थोडासा पुढे टाकला, हातभर वळवला, हाही चेंडू अडचणीत आणणारच होता, परंतु भाग्यशाली राहिले, तिकडे फिल्डर नव्हते. म्हणजे अजूनही जर पहिल्या 3 बॉलमध्ये केवळ एक रन दिलेली आहे.
नक्कीच आता समीकरण जर पाहायला गेलं तर 3 चेंडू आणि 6ची गरज असेल आणि स्ट्राईक आता रोटेट झाले आणि स्ट्राईक आता महेशकडे आहेत आणि प्रत्येकाचा नजरा मात्र महेशकडे असतील आणि हा बॉल महेश कशा पद्धतीने मात्र अगदी बाहेर फेकतोय, सीमारेषेच्या बाहेर फेकतोय, परंतु दत्ता आहे त्याच्या समोर, अगदी त्याच ताकदीचा त्याच तोडीचा हा गोलंदाज, अनुभव आहे दत्ताकडे देखील, कशा पद्धतीने हा बॉल देखील हाताळेल. प्रेक्षकांच्या नजरा या मॅचकडे, या सामन्याकडे मात्र पाहायला मिळतात. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि ऐकत राहा निहाल ग्रुप आयोजित महाबळेश्वर चॅम्पियन लीग 2024.
वाह, निहाल ग्रुप आयोजित महाबळेश्वर चॅम्पियन्स लीगचा सामना मात्र रंगात आलाय. सुपर ओव्हरचा थरार आणि थरार नाट्य सध्याच्या घडीला आपण पाहतोय. दत्ता मोहिते तसं पाहिलं तर ओव्हर 40च्या क्रिकेटमध्ये सुद्धा आजही ते नाव घेतलं जातं. समोर एक युवा खेळाडू आहे, आयकॉन खेळाडू आहे, पुण्यावरून आलाय बावधन गावातून महेश नांदगुडे. एकाकडे युवा जोश आहे, एकाकडे अनुभव आहे. 3 चेंडू बाकी आहेत आणि 6 धावांची आवश्यकता मॅचला जिंकण्यासाठी. एक एक बॉल निर्णायक असेल, त्यासाठीची रणनीती बॉलर करतायत. बॅटरला सुद्धा एक रणनीती करावी लागणार आहे. एकाला धावा बनवायच्यात, एकाला धावा रोकायच्या. 3 चेंडू 6 धावांची आवश्यकता. ओ हो हो हो, आणखीन एक चांगला बॉल टाकलाय. दत्तासाठी टाळ्या व्हायला हरकत नाहीये. काय बॉलला वळवलंय, देहबोली फलंदाजाची पाहिली, निहाळली, त्याच्या विरुद्ध गोलंदाजी केली, बॉलला गती कमी दिली, बॉलला उंची जास्त दिली, बॅटरला फॉलो केलं, डॉट बॉल.
नक्कीच विश्वास देऊन जातोय हा प्रत्येक डॉट बॉल आपल्या संघासाठी विश्वास देऊन जातोय. आणि या इथे मात्र पहा समीकरण एका एका चेंडूवरती बदलतंय, एका एका बॉलवरती मात्र बदललं जात आहे. आता 2 बॉल शिल्लक आणि गरज असेल अर्थातच 6 धावांची.
प्रेक्षकांनी अशाच प्रकारची मॅच पाहिजे होती, रंगतदार लढत. ओ हो हो हो, आणखीन एक बॉल. दत्ता मोहिते काय बॉलिंग करताय, टाळ्यांचा गजर काही थांबायला तयार नाहीये त्यांच्यासाठी. जबरदस्त कामगिरी. पहिला डाव झाला, 6 धावा झाल्या, त्यावेळेला सगळ्यांना असं वाटलं होतं की ही मॅच सहजगत्या संपते की काय, परंतु एकतर्फी होईल त्याला क्रिकेट काय म्हणणार, तर क्रिकेटचा खेळ नेहमीच रंगताना पाहायला मिळतो. आणि आज दत्ता मोहितेने आपल्या आयुष्यात अशा प्रकारच्या कित्येक ओव्हर टाकल्यात, परंतु आज सुद्धा त्यांनी कित्येक रसिकांना टाळ्या वाजायला लावलेल्या आहेत. परंतु मॅच संपलेली नाहीये सर.
एक बॉल बाकी आहे. सुरुवात करून चालत नाही, शेवट करावा लागतो. शेवटच्या क्षणापर्यंत लढावं लागतं. शेवटच्या क्षणापर्यंत काहीही होऊ शकतं या क्रिकेटच्या खेळामध्ये. आता मात्र एक चेंडूचा खेळ बाकी आहे आणि मॅच जिंकण्यासाठी 6 धावांची आवश्यकता आहे. क्रिकेट रंगलंय, रंगतदार क्रिकेट आपण या ठिकाणी पाहतोय. आणि प्रेक्षकांनो, मॅच आवडली असेल तर दोन्ही टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाहीये. एक बॉल 6. दत्ताही या ठिकाणी जिंकू शकतात आणि महेशही जिंकू शकतात. बॅट्समन की बॉलर, बॉलर की बॅटर, कोण मात्र या ठिकाणी जिंकणार? प्रवास तर खूप लांबचा केला महेश नांदगुडेने, परंतु समोर मात्र निष्प्रभ केलंय त्यांना दत्ता मोहिते यांच्या अचूक गोलंदाजीने. परंतु ते सगळं मागे पडलं. या बॉलवर काय होणार त्यावर मॅचचा रिझल्ट आहे. दत्ता मोहिते, महेश नांदगुडे. ओ बिग हिट, मोठा स्ट्रोक खेळलाय. क्रिकेटचा खेळ शेवटच्या बॉल पर्यंत रंगतो. महेश नांदगुडे 5 बॉल जर पाहिले तर ते होते दत्ता मोहिते यांचे आणि शेवटचा बॉल महेश नांदगुडे यांचा होता. काय जबरदस्त मॅच, जबरदस्त हिट.
चिठ्ठी करतोय आपण, चिठ्ठी करूयात. अशोक दादा विनंती करेल चिठ्ठी की क्वालिफाईड होणारी टीम कोणती आहे. दोन चिठ्ठी आहेत, एकामध्ये पाटील ब्रदर्स नाव आहे आणि दुसऱ्यामध्ये विजेता संघ आहे. म्हणजे क्वालिफाईड कोणती टीम होते? Let see, एक एक क्वालिफाईड होते की पाटील ब्रदर्स. दादा विनंती करेल, या दोन चिठ्ठ्या आहेत आणि टॉस आता केला जाईल. जी चिठ्ठी